आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उपवासाचे फार विशेष महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या आरोग्याकरता त्याचं विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या उपवासाचे सुद्धा असेच महत्त्वाचे अस असतात, कारण नवरात्र जे आहे ही पावसाळ्याच्या शेवटी शेवटी येत असते आणि पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती कमजोर असते, अग्नी हा मंद असतो, त्यामुळे आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही आणि त्यापासून आम निर्मिती होत असते, म्हणजे अपचित आहारापासून आम निर्मिती होते, म्हणजे शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण होत असतात. हे टॉक्झिन्स जर आपल्या शरीरामध्ये राहिले तर त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे त्रास, व्याधी आपल्याला होत असतात आणि यांचं पचन होण्याकरता आपण नवरात्राचे उपवास करायला पाहिजे. दुसरं म्हणजे नवरात्र ही शरद ऋतूमध्ये येत असते, ज्यावेळेला वातावरणामध्ये उष्णता खूप वाढलेली असते, त्यामुळे काही विशेष काळजी घेणं उपवास करताना गरजेचं असतं. जर तुम्ही नवरात्राचे उपवास करत असाल तर बहुतांश लोकांचं असं असतं की ते रात्रीच्या वेळेला उपवास सोडत असतात, त्यामुळे सकाळचा आहार कसा असायला हवा हवा किंवा दिवसभर आहार काय घ्यायला पाहिजे याबद्दल आज आपण माहिती घेऊया. तर शरद ऋतू असतो, श वातावरणामध्ये उष्णता असते, त्यामुळे आहारामध्ये तिखट, मसालेदार, उष्ण पदार्थांचं सेवन आपण या काळामध्ये नाही करायला पाहिजे. शक्यतो शा चहा जर तुम्ही घेणं टाळत असाल तर फारच चांगलं, पण तुमच्याच्यानी सकाळचा चहा नाही सोडत आहे तर सकाळी एकदा थोडा चहा घ्या, ज्यामध्ये दुधाचं प्रमाण थोडं कमी असू द्या आणि साखरेचं. त्यानंतर सकाळचं जेवण. सकाळच्या जेवणामध्ये आपल्याला काही ऑप्शन्स आहेत जे घेतले तरच आपल्याला त्याचा संपूर्ण या उपवासाचा फायदा होत असतो. ज्यामध्ये काही लोक फळाहार करतात, तर संपूर्ण फळांचाच आहार करायचा जेवणामध्ये, मग त्यासोबत दूध किंवा इतर कुठलंही सॉलिड फूड आपल्याला आहारामध्ये नाही घ्यायचं आहे, कारण दूध आणि फळं जर एकत्र घेतले किंवा फळं आणि एखादं सॉलिड फूड, धान्य म्हणा किंवा भगर म्हणा, काहीही आपण घेत आहोत तर त्या ते विरुद्ध आहार झाला आणि त्यामुळे शरीरामध्ये परत विषाक्त पदार्थ, टॉक्झिन्स निर्माण होत असतात, ज्यामुळे गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशनसारखे त्रास आपल्याला होत असतात. बघायला गेलं तर पचनतंत्रासंबंधित त्रास कमी होण्याकरिता आपण उपवास करत असतो, मात्र अशा प्रकारे फळांसोबत वेगवेगळे प्र घटक जर आपण घेत आहोत तर त्यामुळे पचनतंत्रावर परत ताण येतो आणि या प्रकारचे पचनतंत्रासंबंधित त्रास आपल्याला निर्माण होत असतो. मग फळाहार घेत असाल तर फळाहारच घ्या किंवा तुम्हाला त्याऐवजी तुम्ही भगर घेऊ शकता किंवा राजगिऱ्यापासून बनवलेले काही पदार्थ तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. मात्र तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ टाळणं गरजेचं आहे. तर भगर ही सर्वोत्तम आहे, जी पचायला जरा हलकी असते, ती आपण आहारामध्ये घेऊ शकतो. दिवसभरमध्ये काहीच घ्यायचं नाही आहे. तुम्हाला घ्या जर मध्ये भूक लागलीच तर तुम्ही ताकाचं सेवन करू शकता, त्यामध्ये दोन चम्मच दही, म्हणजे पोहेच खायचा चमचा जो आहे तेवढे दोन चम्मच दही आणि त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून एवढं पातळ ताक घ्यायचं, ज्यामध्ये साखर, मीठ काहीही आपल्याला घालायचं नाही आहे.
आणि त्यानंतर रात्री उपवास सोडताना काळजी ही घ्यायची आहे की जेवढ्या लवकर रात्री तुम्ही जेवाल तेवढं चांगलं. म्हणजे संध्याकाळी जर हा उपवास सोडला तर फारच चांगलं असतं, कारण काय होतं, दिवसभर आपल्याला उपवास असतो, भूक लागलेली असते आणि जेवताना आपण थोडंसं जास्ती जेवलो तर आहार रात्री जेवल्यामुळे रात्री उशिरा जर आपण जेवत आहोत तर त्यामुळे आहाराचं पचन व्यवस्थित होत नाही आणि प परत पचनतंत्रासंबंधित त्रास निर्माण होत असतात. म्हणूनच संध्याकाळी म्हणजे रात्रीचं जेवण जे आहे हे लवकरात लवकर घ्या. उपवास सोडत असताना जसं मी आधी सांगितलं, तिखट तेलकट मसाल्याचे पदार्थ, त्यातल्या त्यात पचायला जड आहार घेणं टाळायला पाहिजे. आहार हलका ठेवा, थोडा कमी प्रमाणात जेवा, ज्यामुळे पोटा पोटाला तळस लागणार नाही, पचनतंत्रावर ताण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा उपवास करू शकता. दुसरं म्हणजे ड्रायफ्रूट्स जर घेतले तर काही गरम असतात, काही पचायला जड असतात, त्यामुळे ते जर तुम्ही घेत आहात सकाळ सकाळी जेव्हा भगर घेत आहे किंवा राजगिऱ्यापासून बनलेले काही पदार्थ घेत आहात तर त्याच्याबरोबर दोन कुठलेही ड्रायफ्रूट जर घेत आहे तर त्याचे दोन तीन पीसेस घ्यायचे, कारण त्यामध्ये कॅलरीज खूप असतात, पचायला जड असतात आणि काही ड्रायफ्रूट्स हे गरमसुद्धा असतात, म्हणून थोड्याच प्रमाणात तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या. अशा प्रकारे जर तुम्ही या दिवसांमध्ये उपवास केला तर तो तुमच्या आरोग्याकरता चांगला राहील आणि या उपवासाचे संपूर्ण फायदे तुम्हाला नक्कीच होतील.